Maharashtra Bhavan शुभ वास्तू आपल्या या Navi Mumbai बनत आहे. सततच्या पाठपुराव्यानंतर 10 वर्षानंतर आणि 10हून अधिक लक्षवेधी घेतल्यानंतर आमदार मंदाताई म्हात्रेंना ही मंजुरी भेटलेली आहे. मंजुरी भेटल्यानंतर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता याचा कामाचा शुभारंभ सुद्धा झालेला आहे. लवकरच ही वास्तू आपल्या Navi Mumbaiत बनणार आहे आणि हे कुठेतरी एक भूषण आहे. राज्यामध्ये आपल्या Maharashtra Bhavan बनतंय आणि या Maharashtra Bhavanमध्ये आपल्या बाहेरचे विद्यार्थी इथे येणार आहेत, आपले पाहुणे इथे येणार आहेत, त्यांना राहण्यासाठी एक कुठेतरी जागा उपलब्ध करून दिलेली आहे आमदारांनी. आणि अशा चांगल्या कामामध्ये कुठेतरी पिंडदान करून खोडा घालणं चुकीचं वाटतंय. आणि ही चुकीची कामं करताना आंदोलन तुम्ही करा, आंदोलन करताना तुम्ही योग्य पद्धतीने आंदोलन करा. आंदोलन कोणाकडे करावे, याचा जाब कोणाकडे विचारावे याची तुम्हाला सगळ्यांना भान राहायला पाहिजे. याचा जाब विचारणं तुम्हाला नक्कीच तुम्ही सिडकोला याचा जाब विचारू शकला असता किंवा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यावर बसून तुम्ही याच्यावरती विचार विनिमय करू शकला असता, पण ते न करता आपण पिंडदान सारखं आंदोलन करता हे चुकीचं वाटतंय आणि त्याचमुळे आम्हाला ही भूमिका मांडणं वाटणं गरजेचं वाटतं. नक्कीच या अगोदर त्यांना करावंसं वाटलं नाही, कारण या अगोदर इलेक्शन नव्हते. गेली 6 वर्ष इलेक्शन थांबलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता कुठेतरी या निवडणुकीचा कालावधी आहे आणि अशाच वेळेमध्ये प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी त्यांनी हे केलेलं आंदोलन असावं असं मला वाटतं. त्यांच्या आमदारांनी मागणी केली असेल, पण त्याचा पाठपुरावा जो करणं केलेला आहे तो आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेला आहे. मी अगोदर सुद्धा प्रेस कॉन्फरन्स सांगितलेलं आहे, 10हून अधिक लक्षवेधी ताईंनी या विषयासाठी मांडलेल्या होत्या आणि अनेक मंत्र्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री यांना भेटून ताईंनी मंजुरी घेतलेली आहे. म्हणजे खरोखर याचं श्रेय हे आमदार मंदाताई म्हात्रेंना जातं. त्यांच्या जागा जाऊन नक्कीच भेटीगाठी होत आहेत, त्यांना कामं कुठल्या ना कुठल्या कारणावरून थांबवलं जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सत्य आहे. आणि त्यात नक्कीच जर तुम्ही असं केलं तर काम हे हळूच होणार आहे. तसं न करता जर तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर हे काम लवकर लवकर पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं. खरं पाहता याच्यामध्ये विरोधक तयार झालेच नाही पाहिजे. आपलं हे भूषण तयार होतंय, आपल्या पूर्ण Navi Mumbaiमध्ये महाराष्ट्र भूषण तयार होतं, त्यामुळे आपण विरोधी भूमिका घेतलीच नाही पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतं.